आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शिरगुप्पीतील बांधकाम विभागाचे प्रथम वर्ग ठेकेदार पाटील यांच्या घरी व कार्यालयावर आयकर विभागाची धाड. रात्री उशिरापर्यंत चौकशी होती सुरू. अथणी तालुक्यातील शिरगुप्पी येथील बांधकाम विभागाचे क्लास 1 ठेकेदार रुद्रगौंडा एस पाटील यांच्या राहत्या घरी आणि कार्यालयावर आयकर विभागाने धाड टाकली. ही धाड सकाळी 7 वाजता टाकण्यात आली. शिरगुप्पी येथील बांधकाम विभागाचे प्रथम वर्ग ठेकेदार रुद्रगौंडा एस पाटील यांच्या राहत्या घरी आणि RS Patil construction या कार्यालयावर आज सकाळी 7 वाजता आयकर विभागाच्या वतीनं धाड टाकली. कारवाईत विविध कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली असून कसून चौकशी सुरू आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिरगुप्पी येथे आयकर विभागाने केलेल्या कारवाईने परिसरात तर्कवितर्कांना ऊत आला आहे. रात्री उशिरापर्यंत RS Patil यांच्या शेतीची व शेती उत्पन्नाची कागदपत्रे व शासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कामाची पत्रे, वाहन, बँक खाते तसेच बँक लॉकरची तपासणी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. रात्री उशिरापर्यंत कागदपत्रांची तपासणी सुरू होती. महानकार्य न्यूजसाठी शिरगुप्पीहून दिलीप साळुंखे.